तर परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी तुमचं आयुष्य बदलणारा विचार शेअर करत आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये खूप अपमान होत असेल, आपली निंदा होत असेल, आप आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख असेल, आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील, तर घाबरून जायचं नाही. कारण अपमान, दुःख, यातना, अडचणी यामुळेच आपली खरी प्रगती होत असेल. कारण या गोष्टीला आपण कसे हाताळतो यावर सुद्धा जास्त अवलंबून असतं. अहो, एखाद्या माणसाच्या आयुष्यात जर काहीच अडचण नसेल याचा अर्थ तो त्याच्या comfort zone राहत असतो. आणि आज आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या comfort zone राहायला पाहिजे. आज प्रत्येकाला comfort zone राहायला आवडते, पण याच comfort zone माणसाची कधीही खरी प्रगती होत नाही. हा comfort झोनचा मार्ग एक दिवस आपल्याला अपयशाच्या मार्गावर घेऊन जातो. एक दिवस या comfort zone आपली अधोगती होती. कारण मानसशास्त्रानुसार ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये संघर्ष, दुःख, अपमान आहे असे माणसं मानसिकदृष्ट्या खूप मजबूत बनतात. आणि अजून एक, आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की संघर्षाशिवाय माणसाची खरी प्रगती होत नाही. म्हणून संघर्ष म्हणजेच जीवन. म्हणून कधीही संघर्ष करायला घाबरायचं नाही. माणसाच्या आयुष्यात कितीही अडचण आल्या, कितीही दुःख आले, कितीही प्रॉब्लेम झाला तरी त्या अडचणींवरती हे सोल्युशन नक्की असतं. फक्त अशा वेळी स्वतःला शांत ठेवायचं असतं आणि त्यातून मार्ग कसा काढायचा यावर लक्ष द्यायचं असतं. कारण तरच आपण आपल्या आयुष्यातल्या संकटांवरती मात करू. म्हणूनच दुःख, अडचणी, संघर्ष, अपमान जीवनात आल्यास समजून जायचं की आपले येणाऱ्या आयुष्यामध्ये प्रगती होणार आहे. कारण सोप्या रस्त्यावर चालणारे कधीही इतिहास घडवत नाही. तुम्हाला अपमानित करणारे लोक एक दिवस तुम्हाला नक्की सलाम करतील. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा.